23 सप्टेंबर मंगळवार. आजचे राशीभविष्य. मेष राशी, गृहोपयोगी वस्तू खरेदीचा योग. व्यवहारात सतर्कता महत्त्वाची आहे. जुनी येणी प्राप्त होण्याची शक्यता. वृषभ राशी, खेळात प्रावीण्य दाखवाल. नियोजित कामे पूर्णत्वास जातील. कुणावर अति विश्वास ठेवू नका. मिथुन राशी, करिअरमध्ये बदलाचा विचार असल्यास अनुकूल काळ. गुंतवणुकीतून लाभाची शक्यता. कर्क राशी, तडकाफडकी घाईगर्दीत कोणताही निर्णय घेऊ नका. परिस्थितीचा आढावा घेऊन काम करा. सिंह राशी, नवीन कला गुणांना वाव मिळण्याची शक्यता. संयम व धैर्याने आचरण करा. कन्या राशी, घरात धार्मिक कार्य घडण्याची शक्यता. व्यावसायिकांना चांगला दिवस. तूळ राशी, मित्र व नातेवाईकांचा प्रभाव राहील. वैवाहिक जीवन सुखमय असेल. वृश्चिक राशी, नवीन नोकरीच्या संधी चालून येण्याची शक्यता. गरजा ओळखून त्या पूर्ण करा. धनु राशी, मानसिक तणाव दूर करण्यासाठी मनोरंजनाचा आधार घ्या. फेरफटका मारण्याची इच्छा होईल. मकर राशी, ध्यानधारणा, योगासने आदींचा चांगला लाभ मिळेल. खरेदीचे योग जुळून येणार. कुंभ राशी, कठोर प्रवृत्तीच्या व्यक्तींपासून चार हात लांब राहावे. मानसिक शांतता लाभेल. मीन राशी, प्रतिकूल परिस्थितीवर मात करा. त्यासाठी ज्येष्ठ व्यक्तींची सल्लारूपी मदत घ्या.